कृतिका आरशात बघून स्वतःच्या भावनांना आता रोखू शकत नव्हती. ती आता कोणाच्या तरी मजबूत मिठीमध्ये सामावून शरीर सुखाचा आनंद घेऊ इच्छित होती. ती तिच्या शाळेतील वरुण सर यांच्यावर खूप प्रेम करत होती. वरुणची ही नजर कृतिकावरच होती, कारण ती दिसायला खूपच सुंदर आणि मादक होती. तिचा चेहरा खूप आकर्षक होता. एक दिवस वरुणने एक्स्ट्रा क्लासच्या बहाण्याने तिला स्वतःच्या घरी बोलावून घेतलं. कृतिकाही घरी एक्स्ट्रा क्लासचं कारण सांगून त्याच्या घरी गेली. कृतिकाने तिच्या मनात असलेली इच्छा पूर्ण केली. ती जवळजवळ आठवडाभर वरुण सरांच्या घरी जात होती आणि ते दोघे एकमेकांसोबत भरपूर आनंद घेत होते. कृतिकाची आता शाळा पूर्ण झाली होती. ती आता कॉलेजला जाऊ लागली होती. कॉलेजमध्ये ती तिच्या सौंदर्याने रोज एका मुलाला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेत होती. एक दिवस कृतिकाचा आतेभाऊ ऑफिसच्या कामानिमित्त तिच्या घरी काही दिवसांसाठी राहण्यासाठी आला होता. त्याने कृतिकाला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा त्याची नजर तर कृतिकाच्या फिगरवरून हटतच नव्हती. कृतिकाने देखील त्याचं गोड हसून स्वागत केलं. रोहनच्या मनात काय चालू आहे हे कृतिकाला समजलं होतं. कृतिकाकडे आता घरीच रात्र रंगीन बनवण्याचा हा आयता चालून आलेला मोका होता. ती हातून कशी जाऊ देणार होती? दुसऱ्या दिवशी रोहन सकाळी लवकर उठून नाश्ता करून त्याच्या मीटिंगसाठी निघून गेला. कृतिका देखील कॉलेजला गेली होती. ती आता BAच्या दुसऱ्या वर्षाला होती. तिला आता मोकळं जीवन जगण्याचे पंख मिळाले होते. मुलांसोबत मौज मजा करणं, महागडी गिफ्ट घेणं, महागड्या गाड्यांमधून फिरणं हे तिचं रोजचंच चालू झालं होतं. संध्याकाळी जेव्हा घरी रोहन पोहोचला तेव्हा त्याच्या डोक्यात काहीतरी विचित्र चालू होतं. कृतिका रोहनची आते बहीण होती, तरीही कृतिकाच्या सौंदर्यापुढे रोहन त्याचे संस्कार विसरला होता. त्याला फक्त कृतिकाचं गुबगुबीत तारुण्य चुंबकासारखं खेचत होतं. रोहन, कशी झाली मीटिंग? कृतिकाच्या आईने रोहनला विचारलं. खूप छान झाली, रोहन त्याच्या आत्याला म्हणाला. चल हातपाय धुवून थोडं रिलॅक्स हो. तेव्हा रोहनने आत्याला विचारलं, कृतिका कुठे आहे? ती तिच्या एका मित्राच्या बर्थडे पार्टीला गेली आहे, येतच असेल, असं त्याच्या आत्याने सांगितलं. ओके आत्या, मी फ्रेश होऊन येतो, हे बोलून रोहन खोलीत निघून गेला. थोड्या वेळाने कृतिका देखील आली. काय मग, कशी झाली आजची मीटिंग? असं कृतिकाने रोहनला विचारलं. रोहन म्हणाला, खूप छान, मी तुला खूप मिस करत होतो. कृतिका म्हणाली, मला? अरे वा. रोहन म्हणाला, खरंच कृतिका, मी तुला खूपच मिस करत होतो, जेव्हापासून तुला बघितलं आहे तेव्हापासून. आणि रोहन पुढे थबकला, म्हणाला, तू रात्री कुठे झोपणार आहेस? तेव्हा कृतिका म्हणाली, आईजवळ. तेव्हा रोहन तिला म्हणाला, तिकडेच माझ्या खोलीत ये ना, आपण गप्पा गोष्टी करू. मग कृतिका खट्याळ हसत त्याला म्हणाली, फक्त गप्पा गोष्टी की अजून काही? मग रोहन उत्सुकतेनेच तिला म्हणाला, तुला जे हवं असेल ते. मग ठीक आहे, आता चल पटकन, आई जेवणासाठी वाट बघत आहे. असं म्हणून कृतिका रोहनच्या रूममधून निघून गेली. डायनिंग टेबलवर सगळेजण शांतपणे जेवण करत होते. रोहन आणि कृतिकाची नजर एकमेकांसोबत बोलत होती. कृतिकाची आई आणि कृतिकाचे बाबा यांना मात्र त्या दोघांचा जराही अंदाज नव्हता की त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे. जेवण झाल्यानंतर कृतिका तिचे आई बाबा झोपण्याची वाट बघू लागली आणि सगळे झोपी गेल्यानंतर कृतिका हळूच रोहनच्या रूममध्ये गेली. जाताना तिने एक शॉर्ट नाईट ड्रेस घातला होता. रूममध्ये गेल्यानंतर कृतिकाने रोहनला आवाज दिला, स्वीटहार्ट. तेव्हा रोहन म्हणाला, welcome dear, कधीपासून मी तुझी वाट बघत होतो. कृतिका म्हणाली, मी तुझ्या आत्याची झोपण्याची वाट बघत होते. तेव्हा रोहन म्हणाला, बरं ठीक आहे. मग कृतिका रोहनला ओठ चावतच म्हणाली, आज काय विचार आहे तुझा? तर रोहन थोडा लाजून म्हणाला, तू बोल. तेव्हा कृतिका म्हणाली, आता नाटक सोड. रोहन म्हणाला, खरंच सोडू नाटक? आणि त्याने कृतिकाला घट्ट मिठीत घेतलं आणि उचलून बेडवर ठेवलं. त्यानंतर त्यांचा रात्रीचा खेळ सुरू झाला. रोहन आता कृतिकावर खूपच खुश होता. त्याने तिला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याची ऑफर दिली. कृतिकाने विचार केला की याचाही एक्सपिरियन्स घ्यायला काय हरकत आहे. रोहन चांगला कमवतो आणि त्याला तिने हा म्हणून टाकलं. आता रोहनचे कामाचे 3 दिवस पूर्ण होत आले होते. इकडे कृतिकाने त्याच्यासोबत जाण्याची पूर्ण तयारी केली होती. जाण्याच्या दिवशी कृतिकाने आणि रोहनने त्यांच्या घरी लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल सांगितलं. तेव्हा कृतिकाचे आई वडील खूप आश्चर्यचकित झाले. त्यांना आपली मुलगी पूर्णपणे वाया गेली आहे याचा अंदाज आला. त्यांनी रोहनच्या आई वडिलांना ताबडतोब बोलावून घेतलं आणि त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. रोहनच्या आईवडिलांनाही मोठा धक्का बसला होता, पण तेही आता काहीच करू शकत नव्हते. मग त्यांनी एका क्षणात एक मोठा निर्णय घेतला आणि कृतिकाचं आणि रोहनचं लग्न लावून दिलं. कृतिकाच्या बाबांनी कृतिकाला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्यासाठी नाही, पण लग्न करण्याची परमिशन दिली. कृतिकाला लग्न करायचं नव्हतं. तिला तिच्या मनासारखं आयुष्य जगायचं होतं. रोहनलाही कृतिकासोबत लग्न करायचं नव्हतं, कारण ती एक वाया गेलेली मुलगी आहे हे त्याला चांगलंच माहीत होतं. पण आता त्याचे हात दगडाखाली सापडले होते. कृतिकालाही कधी ना कधी लग्न करावंच लागणार होतं. तिने हाच विचार करून रोहनसोबत लग्न केलं आणि मग कृतिका रोहनसोबत शहरात निघून गेली.